माणसाच्या जीवनामध्ये सुख मिळत नाही, दुःख आपणहून आल्याशिवाय राहत नाही. काय यावं त्या दुःखाने आपल्याकडे? आपल्याला जर त्याची अपेक्षाच नाही तर दुःखाने तरी काय यावं? पण माणसाच्या जीवनात हवं ते मिळत नाही, नको ते पदरात पडल्याशिवाय राहत नाही. बघा तुम्ही, रात्री झोपताना असं चिंतन करतो की सकाळी सकाळी आपल्याला सात्विक माणसाचं दर्शन व्हावं. कोणाचं? अरे रात्री सात्विक माणसाचं चिंतन करतो, परंतु सकाळी सकाळी राम पहाऱ्यात ज्याचं तोंड पाहू नये तोच पहिले राम राम ठोकतो. जो भेटायला पाहिजे तो भेटत नाही, नको तो थोबाड दाखवल्याशिवाय राहत नाही. विठ्ठल विठ्ठल. याचा अर्थ असा आहे, सुख मिळत नाही, दुःख आपणहून आल्याशिवाय राहत नाही. त्यातल्या त्यात परमार्थ करणाऱ्या माणसावर जर दुःखाचे प्रसंग यायला लागले ना, मग गाव परत म्हणा, कॉलनी परत म्हणा, डोमकावडे असतातच. तुमच्या कॉलनीत नसतील, आमच्याकडे खेड्यापाड्यात गाव परत डोमकावडे आहे. डोमकावडे करतात काय हो? दुसऱ्याच्या दुःख छतेवर टोचा मारतात. गाव परत डोमकावडे. परमार्थ करणाऱ्या माणसावर दुःखाचे प्रसंग यायला लागले की मग ते टोचा मारतात. का हो, का हो, तुम्ही तर भलतेच देवदेव करतात, तुम्ही तर माळकरी आहे, वारकरी आहे, एकादशी धरता, कथा कीर्तन ऐकता, दरवर्षी पंढरपूरची वारी करतात, तरी तुमच्या जीवनामध्ये दुःखाचे प्रसंग काय यावे? तुमची 50,000 हजाराची म्हैसच का मरावी? काय म्हणतो तो? तुमचा 5 वर्षाचा नातूच का मरावा? सांगा सांगा, एवढं तुम्ही रात्रंदिवस देवदेव करताय, देवदेव करून तुमच्या जीवनामध्ये दुःखाचे प्रसंग काय यावे? बघा आम्ही कसे टकाटक, काय म्हणतो तो? आम्ही कसे टकाटक, आम्हाला सर्दी नाही, खोकला नाही, थंडी नाही, ताप नाही, कोरोनाचा झटका नाही, तरी आम्ही कसे टकाटक? आम्ही कधी कोणत्या महाराजाच्या नादाला लागत नाही.
तरी आम्ही कसे टकाटक. हो. आमच्या कॉलनीमध्ये, आमच्या गावामध्ये वर्षातून दोन दोन सप्ताह होतात, परंतु त्या सप्ताहाचं तोंड कुणीकडे अजून पठ्ठ्याला माहित नाही, तरी आम्ही कसे टकाटक. कोण म्हणतो? हा डोमकावळा. आम्ही कधी आळंदीची वारी नाही, चुकून पंढरी नाही, कधी एकादशी नाही. एकादशीच्या दिवशी आम्ही खांडखोंड नड्या नुड्या खातो. नड्या म्हणजे ठिबकच्या नाही. तरी आम्ही कसे टकाटक. हो. आमच्या गल्लीमध्ये कीर्तन चालतं, आम्ही घरात टरार भरतो, तरी आम्ही कसे टकाटक. आम्ही कधी कोणत्या महाराजाला घरी चहाला बोलवत नाही, तरी आम्हाला एका डब्याला 20-20 क्विंटल कपाशी होते. आणि तुम्ही रात्रंदिवस देवदेव करताय, तरी तुम्हाला एका डब्याला 2च क्विंटल कपाशी. आम्ही तुमच्यापेक्षा बरे का नाही? कोण म्हणतो? हा डोमकावळा. सांगा सांगा, आम्ही तुमच्यापेक्षा बरे का नाही? तो परमार्थ करणारा जर कच्चा असला ना, कच्चा, तो नवीनच परमार्थाला लागावा. नेमकीच त्यांनी रमेश महाराजांच्या हातून माळा टाकलेली असावी आणि त्याला हा डोमकावळा भेटावा. हो. मग तर त्याच्या डोक्यात चक्र फिरायला लागतं. बरोबर आहे, हा म्हणतो ते बरोबर आहे. आपण एवढं रात्रंदिवस देवदेव करतो, ही वारी ती वारी, हा सप्ताह तो सप्ताह, हा महाराज तो महाराज, एवढा आपण रात्रंदिवस देवदेव करून आपल्या जीवनामध्ये दुःखाचे प्रसंग काय यावे? मग तो काय करतो? महाराजांकडे तो, महाराज ही माळा तुमची तुम्हाला लाख लागो. गळ्यातली माळा काढतो, महाराजांच्या अंगावर फेकतो, घरात जातो आणि गुडघ्यात डोकं घालून बसतो. अशा गुडघ्यात डोकं घालून बसलेल्या संसारिकाला तुकाराम महाराज आजच्या अभंगात उपदेश करतायत. भल्याग्रस्त, अरे तुझ्या जीवनामध्ये जे दुःखाचे प्रसंग येत आहे याला कारण तुझं आत्ताच कर्म नाही. तो ताडकन उठला ना आणि म्हटला, महाराज सांगा सांगा, माझ्या दुःखाला एकमेव कारण तरी काय? तो तुकोबाराय सांगता, भल्याग्रस्ता, तुझ्या दुःखाला एकमेव कारण तुझं मागचं कर्म. त्या कर्माचं नाव आहे संचित. अरे संचिताशिवाय तो भोग घडतच नाही. अभंगाच्या प्रथम चरणात
भोगतो न घडे संचिता वाचोनी, भोगतो न घडे संचिता वाचोनी, भोगतो न गडे संचिता वाचोनी. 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 करावे ते मनी समाधान, करावे ते मनी समाधान. म्हणून माने मानून.